नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आत्ता मी चाललो आहे वैभववाडीला आणि तरळे ते वैभववाडी आपला प्रवास असणार आणि सध्या या रोडचं काम चालू आहे. तर ते आपण जाताना कशा प्रकारे काम चालू आहे, मी कितपत रोड झाले ते पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो. आणि मी जातो वैभववाडीला कारण आत्ता सध्या गणपतीचं सीझन चालू आहे, म्हणजे गणपती आता लवकरच येतील. सत्तावीस ऑगस्टला आपला गणपती बाप्पा येणार आहे. त्याच्यामुळे मी वैभववाडी तालुक्यातील म्हणजे वैभववाडी शहरातील एक सुप्रसिद्ध अशी टक्के यांची जी गणपती शाळा आहे त्या ठिकाणी चाललो आहे. आणि म्हणजे एक दोनदा मी त्या ठिकाणी गेलो आहे ऑलरेडी आणि तो एपिसोडसुद्धा तुम्ही बघितला असेलच. तर आता मी पुन्हा चाललो आहे त्यांच्या शाळेमध्ये आणि कशा प्रकारे त्यांची शाळा म्हणजे कशा प्रकारे त्यांचं काम चालू आहे ते सुद्धा बघूया आणि एक वैभववाडी शहर कशा प्रकारे आहे ते पण थोडक्यात आपण बघूया आणि त्यांच्या गणपती शाळेमध्ये सध्या काय चाललं आहे, कारण त्यांच्या शाळेबद्दल पण समजून घेणार आहे. आणि टक्के यांचे शाळेबद्दल संपूर्ण तुम्हाला माहिती होतो, कशा प्रकारे त्यांची शाळा चालू झाली, कशा प्रकारे त्यांनी म्हणजे शाळा चालू केली, पूर्वीच्या काळी कशा प्रकारे गणपती उत्सव साजरा व्हायचा ते सुद्धा आपल्याला थोडक्यात ते सांगणार आहेत. कारण टक्के यांचे वडील आहेत ना, ते आपल्याशी बोलणार आहेत, जरा गप्पा मारणार आहेत आणि त्यांचे अनुभव शेअर करणार आहेत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा नवीन काहीतरी ऐकायला मिळेल. आणि गणपतीबद्दल आता ते इतकी वर्ष शाळेत चालत आहेत, त्यामुळे गणपतीबद्दल सुद्धा काही गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून समजून घ्यायच्या आहेत. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊन अधिक माहिती बघूया कशा प्रकारे त्यांची शाळा आहे ती आणि वैभववाडीत जाऊन आपण त्यांच्या शाळा शाळेचा आनंद घेऊया.
मास्क लावू काय होता ना पोरग्यांका?
या म्हटलं
या.
वैभववाडी वैभववाडी पुढे घे जरा बस
अरे
आणि आता आपण आहोत वैभववाडीला. वैभववाडी नाका, वैभववाडी नाका.
आणि आता आपण गणपती बघायला चाललोय टक्के यांच्या शाळेत. आणि आपण गणपतीच्या शाळेत आलोय. आता आपण टक्के यांच्या शाळेत आलोय आणि आपल्याबरोबर मालक आहेत. नमस्कार हो. यावर्षी किती गणपती सालाबादप्रमाणे?
हा सव्वा दोनशे प्रमाणे.
सव्वा दोनशे आहेत ना? आणि मोठ्यात मोठा गणपती कुठचा?
हो, सालाबादप्रमाणे. मोठ्यात गणपती मो एक प सव्वा पाच फुटाचा आहे तो, साडेपाच फुटाचा पुढे आहे.
तिकडे पुढे आहे ना? यंदाची बुकिंग चालू आहे की संपली?
बहुतेक बुकिंग झालेच सगळे.
हां, नाही, आणि नवीन बुकिंग घेताय का?
नवीन बुकिंग आता एक दोन तीन दिवसपर्यंत ठेवणार, नंतर बंद करणार बुकिंग.
हां, तुमचा नंबर सांगा जरा कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
एक्याण्णव अडुसष्ट सत्तर बहात्तर एकाहत्तर
हां, एक्क्याण्णव अडुसष्ट सत्तर बहात्तर एकाहत्तर.
एकाहत्तर.
तर आपण आता यांच्या शाळेत आलो, यांचं काम जोरदार चालू आहे बघा. मोठी शाळा यांची आणि टक्के यांची फेमस शाळा. वैभववाडीत तुम्ही विचारलात तर कोणी सांगेल तुम्हाला. अजून त्यांचं रंगकाम म्हणजे थोडं. हां, हे बाबा, ओके, नमस्कार.
बरं आहे ना?
बाबा पण मदत करतात. तुमचं वय किती हो?
होय होय. माझं आहे चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
होय.
आणि तुम्ही दरवर्षी मदत करता?
वर्ष पूर्वीपासूनच आमचं तीन पिढ्याचं आहे.
हां, तुम्ही पूर्वी रंगकाम करायचे ना?
हो पूर्वी.
हां, म्हणजे ते आता तुम्ही तुमच्या अगोदर हे वडील.
माझ्या अगोदर माझे वडील होते.
हां, म्हणजे तुमच्या वडिलांनी चालू केली शाळा नाही?
मग त्याच्या मागनं मी, मग आता माझा मुलगा शंभर. शाळा होय. ते लहान असताना, वडील लहान असताना म्हणजे एकोणीसशे साठपासून, एकोणीसशे साठ सालाच्या अगोदर.
एकोणीसशे साठ सालापासून.
हो, एकोणीसशे साठ सालापासून म्हणजे आम्ही वैभववाडीला यायला लागलो.
हां, आणि तुमचं नाव सांगा ते पूर्ण.
माझं नाव गोविंद श्रीधर टक्के.
हां, आणि वडिलांचं नाव?
वडिलांचं नाव वडिलांचं नाव श्रीधर आणि मला आबा बापू असे याने सगळे ते प्रचलित मी आहे.
श्रीधर. ओके. हां, वडिलांचं पूर्ण नाव काय म्हणजे ते?
श्रीधर शंभू टक्के.
श्रीधर शंभू टक्के.
टक्के वडिलांचं श्रीधर.
ओके. त्यांनी सुरुवात केली शाळा ही आणि नंतर तुम्ही चालू केली.
हो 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 त्याने सुरुवात केली. नंतर माझं आयुष्य.
तुमच्या काळात किती गणपती होते त्यावेळी?
माझ्या काळात त्यावेळी वडिलांच्या आणि माझ्या काळात शंभर होते.
हां
मग वडील म्हातारे झाले, मग मी माझ्या काळात दोनशे झाले.
हां हां
आता पप्पूच्या काळात दोन अडीचशे तीनशे झाले.
अरे हो, वा वाढत चाललेत. आणि तुम्ही तुम्ही ते बनायचे तेव्हा कुठच्या कुठच्या एरियात जायचे गणपती?
वाढत आले. आम्ही बनवायचे त्यावेळी आसपासचे कुसूर, उंबरडा, वैभववाडी आणि त्याशिवाय आमची खांबलवाडी, नारकरवाडी, हो असं यायचं.
हां, थांबा. हां, ओके. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आणि ह्या वयात पण ते कार काम करतो.
होय होय.
किती वय चौऱ्याहत्तर ना?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर वय आहे.
हो हां, आपलं नाव सगळे घरी आहे.
चला, धन्यवाद. थोडेसे घरी काय म्हणजे कोकीसरात काम चालू केलं ना?
हो हो, घरी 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 रंगकाम चालू.
तिकडे रंगकाम चालू केलं आहे. आणि इकडे कधी चालू होईल आता? दहा पुढच्या पुढच्या आठवड्यात.
इकडे एक झाले वीस वीस पंचवीस दिवस झाले.
हां हां
ते फिनिशिंग असतं जास्त ना, आणि आता हे रंगकाम करायचं आणि नंतर ते घरचं इकडे आणायचं असं.
हां, ओके. तर कोकेश्वरात त्यांचं घर आहे, तिकडे रंगकाम त्यांनी चालू केलं. इकडे मोठे गणपती आहेत त्यांचे सगळे. चला या गणपती बघूया आपण. ही वैभववाडीतली सुप्रसिद्ध शाळा टक्के यांची आणि कलर काम यांचं सुंदर असतं. आपण दोन तीनदा आलो या ठिकाणी.
तर पुन्हा एकदा आलो. सुंदर रंगकाम असतं आणि लोक लांबून लांबून येतात या ठिकाणी गणपती न्यायला. आणि आपण इथे रंगकाम बघतो. आणि तुम्ही आता मूर्तीबद्दल थोडं बोला, तुमचे अनुभव कसा, म्हणजे तुमच्या काळात कशी आहे मूर्ती?
आमच्याकडे मातीची होती त्यावेळी.
हां
माझ्या काळा वडिलांच्या काळापासून मातीच्या मातीच्या एक फुटापासून एक अडीच फुटापर्यंत असायच्या काही कालापर्यंत.
हां हां बरोबर.
नंतर मग हे B O P O P आल्यानंतर लोकांची ही वाढली, मानसिकता वाढली.
हां
आम्हाला अडीच फूट पाहिजे, पाच फूट पाहिजे, तीन फूट पाहिजे, चार फूट पाहिजे, असं चालू झालं.
हम्म,
मग हे आम्ही पेनला कच्चा माल खरेदी करतो, इथं येऊन पॉलिश वगैरे करून व्यवस्थित करून आमच्या ह्याने आम्ही ते रंगवतो आणि लोक मग ते यूज करतात.
हम्म. बरोबर. ओके.
लांब लांबच्या लोकांचे हे आहे.
बरोबर. आणि तुमचं काम सुंदर आहे. तुमचा पहिला व्हिडिओ टाकला त्याला पण लोकांचे चांगले कमेंट होते त्यावेळी.
हो त्या हो प आणि त्यामुळं काय एका जागेवरचे नाही, पण लांब लांबचे चार दोन चार दोन चार चितवलीचे सात आठ दहा बारा, इकडचे तिकडचे असे लोक, हौशी जे लोक आहेत ते आमच्याकडे येतात.
बरोबर. हां. लांबून लांबून येतात. हां हां हां.
असं आहे.
बरोबर बरोबर. आणि ज्यांना रंग आवडतात ते, हां, ज्याला मूर्तीमध्ये, हां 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 हां.
रंगकाम, ज्याला रंगकाम ह्याचे किंवा फिनिश किंवा फिनिशिंग आवडतं आहे ते लोक आमच्याकडे येतात. ही फिनिशिंग ही फिनिशिंग कोणाकडे येत नाही, मिळत नाही.
बरोबर बरोबर. नाही, तुमचं काम सुंदरच आहे आणि अप्रतिम आहे.
आम आम्हाला हे करावं लागतं ते तसं.
सिंधुदुर्गातलं एक चांगली शाळा आहे तुमची.
प पूर्वीपासूनच आम्हाला तसं आहे. आमचे वडील हाताने सगळे पॉलिश करायचे.
बरोबर. हां.
आता हे काय ना काय पॉलिश पेपर वगैरे झाले.
बरोबर, नवीन नवीन टेक्निक आले. हां.
मातीच्या मूर्ती आम्ही हाताने पॉलिश करायचो.
त्या माती मळायचे कशी तुम्ही?
माती मळायचे म्हणजे मी लहानपणापासून ते जोडून द्यायचे वडिलांना, लहान असल्यापासून.
हां हां हां. बरोबर.
वडील मला खांद्यावरून घेऊन यायचे.
आणि तुम्ही त्यांच्याकडेच शिकला ना शंभर टक्के?
हो, वडील वडील कुठेतरी शेजाऱ्याला एक म्हातारा करत होता, त्याच्या घरी जाऊन बसायचे आणि घरी येऊन त्याने दोन गणपती वाड्याच्या माळ्यावर, म्हणजे त्यावेळी गोटा असायचा ना, दळून, म्हणजे ते पण लहान होते, दळून वर असे सांगायचे आम्हाला की आम्ही दळून ते दोन गणपती केले आणि व्हाळात नेऊन परत सोडले आणि परत लोकांना ते बघितलं आणि ते आवडले लोकांना.
हां, म्हणजे वडील कुठे शिकले होते त्यावेळी? हां. ओके. हां, बरोबर. हां. हां, बरोबर. हां. हां हां. आवडले, काम आवडलं.
मग दोनाचे चार झाले, चाराचे पाच झाले, चाराचे पाच झाले, दहा झाले, असं वाढत गेलं.
हम्म, हम्म. असं वाढत गेलं. हां.
मग इथं फुलं वगैरे काय नव्हती त्यावेळी.
बरोबर.
नारकर सावकार नारकर म्हणून इथं मोठे आमचे सावकार होते, त्यांच्या माडीवर एक चार पाच वर्ष त्यांनी केला नाही, त्यावेळी आमचा जन्म नव्हता, ते आम्हाला सांगायचे.
हां. हां हां. हां. बरोबर. हां.
आणि नंतर मी झाल्यानंतर मग घरी सुरुवात झाली आणि लोक लांबी लांबीचे त्यावेळी होड्या होत्या.
बरोबर.
नदीवर काय होत्या, हो होड्या आणि लाकडी साकव असायची, त्याच्यावरून लोकांनी छोट्या छोट्या मूर्ती त्या डोके फाटीत भरून घेऊन जायचे.
बरं, होडी होती. हां. हां. बरोबर.
आणि त्यावेळी जी आवड होती लोकांना, उत्सुकता पण त्यावेळी होती, पण भी भीती होती पोटात.
हं. बरोबर बरोबर. भीती होती. बरोबर. हां.
ते आता पोटात लोकांच्या भीती नाही, टेम्पोत घालतात, ट्रकात घालतात आणि घेऊन जातात.
भीती नाही. आणि आता पी ओ पी जरा मजबूत येतं ना.
पी ओ पी मजबूत असते, न्यायला वगैरे हँडल करायला लई चांगले, म्हणून लोकांची माती लई सांभाळाव्या लागायच्या.
हां हां. बरोबर. बरोबर आहे. तेव्हा माती जरा सांभाळावं लागायचं खूप. हां, बरोबर.
मूर्ती असायच्या चांगल्या, घट्टमुट्ट असायच्या, कारण का पाण्यात जरी ठेवल्या तरी दहा बारा दिवस त्या तशाच असायच्या.
हां हां हां. ओके, बरोबर.
आम्ही त्यावेळी परत माती काढायचो आणि सरस्वती बनवायचो.
हां, बरोबर बरोबर.
मी एवढा असताना, तुमच्या मुली एवढा असताना जाऊन माती घरी आणायची, मग वडील ते सरस्वती लोकांना बनवायचे.
हां. बरोबर आहे.
असं ते सगळं आमचं पूर्वीचं चाललेलं होतं. पण आता काळ बदलला, सगळं बदललं.
बरोबर. हं.
आणि हे जवळजवळ मी दोन हजार पंच्याऐंशीपासून जवळजवळ ह्याच्यात आहे, म्हणजे हे पी ओ पी, पण ते कुणाला समजायचं नाही.
हम्म. बरोबर. समजायचं नाही. आता आता लोकांना आली, हां प्रचलित झालं.
आता लोकांना ते प्रचलित झालं, असा विषय झाला.
बरोबर.
आणि आणि ऐंशीच्या दरम्यान काहीतरी गण ज्यावेळी चालू झाले त्यावेळी मी मुंबईला गेलो होतो, ठाकूरद्वारला.
आणि तेव्हा ठराविक वापर होता पी ओ पीचा. बरोबर. हां हां हां
ठाकूरद्वारला म्हणजे कुठे आले ते ठाकूरद्वार? ग्रँट रोडला ना.
ग्रँट रोड. हां.
हां, मग तिथं त्या ब्राह्मणाची शाळा होती आणि गण विकायचे ते, आणि त्यांच्याकडे ह्या मूर्ती मी बघितल्या बघितल्या तर ह्या मूर्ती कसल्या, त्या पी ओ पीच्या.
हम्म. आणि तिथे रंगकाम. हां हां तर पी ओ पी. बरोबर. हां
तर ह्या मूर्ती एक्सपोर्ट होतात म्हणाले, विमानाने आणि बोटीने एक्सपोर्ट होतात, लांब म्हणजे बाहेर देशी परदेशी जायच्या, आणि त्या मूर्ती परत आम्हाला आणून देतात.
बरोबर. लांबपर्यंत जातात. हो, परदेशी जायचे. बरोबर. हम्म.
ते विसर्जन करत नाही, ते आणून परत देतात.
नाही. बरोबर बरोबर.
पुढच्या वर्षी ती मूर्ती जर आपल्याला पाहिजे तर रंगकाम करून ते आमचा पैसा देऊन ते परत घेऊन जातात.
हां.
आपल्या खर्चाने नेतात, आमच्या खर्चाने आणून देतात, असं मला त्यावेळी सांगितलं, म्हणजे ऐंशीच्या पूर्वी असं.
ओके. हां. आणतात. हां. सांगितलं. बरोबर बरोबर. आता पी ओ पी सर्रास झालं त्याच्यामुळे. हां हां बरोबर बरोबर.
आता पी ओ पी सर्व आणि न्यायला येणार चांगलं ना, भीती नाही उचलायला. ही मातीची मूर्ती कशी उचलणार, जड होते ना.
नाही बरोबर, एवढी खूप जड होणार ती.
आणि त्या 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 दृष्टिकोनातून हे चांगलं आहे.
बरोबर, मोठ्या मूर्त्या बनवू शकत नाही. चांगलं आहे. बरोबर आहे. हां
आणि आपल्या आपल्या कोकणात पाणी आहे चांगलं, नदी आहेत, त्यामुळे विरघटन होतात ते.
हां हां आणि त्यामुळे विघटन होऊन जातं आणि ज्यांचा विसर्जनाचा प्रॉब्लेम नाही त्यांनी वापरू शकता.
हो हो का असं असं माझं पण मुलाखत मागे झाली त्यावेळी मी असंच बोललो होतो, ज्यांचं हां ज्यांच्याकडे हो ज्यांच्याकडे पाणी नाही त्याने मातीच्या वापरायच्या असं आहे.
बरोबर. बरोबर. हां, नाही मूर्तिकार म्हणून तुमचं मत पण महत्त्वाचं आहे. हां हां बरोबर. हां
आणि ज्यांच्याकडे पाणी आहे मुबलक त्यांनी ह्या चाल ट्रकातून वगैरे आणता येतात, टेम्पोतून नेता येतात, असा विषय आहे.
हां बरोबर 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 बरोबर.
आणि काय झालं तरी आपल्याला ते करता येतं लगेच, ह्यात मातीच्यात काय करता येत नाही, असं त्यातलं त्यातलं एक असं हे आहे.
हां करता येतं. बरोबर. हां करता येत नाही. बरोबर. आणि ते जॉईंट बसत नाही. हां बरोबर.
हां, हा हा अनुभव आमचा आहे असा.
हा तुमचा अनुभव आहे. बरोबर. हां बरोबर. धन्यवाद. आणि तुम्ही ह्या वयात पण अजून काम करताय महत्त्वाचं आहे.
आपल्या नाही त्याची सत्ता लक्षात आलं काय, कारण का लहान असल्यापासून जी सवय लागली ती आतापर्यंत, आणि माझ्या मुलाला पण आता लागली, असायला असं चाललं आहे.
बरोबर. हां बरोबर. नाही आणि तुमचं सुंदर रंगकाम आहे, मस्त वाटलं. मागच्या दोन वर्ष मी येतो, मस्त वाटलं, छान वाटलं.
हां हां असं आहे. हां
सुंदर रंगकाम आहे. आणि यावर्षी सुद्धा आपण रंग, हे यंदाचं रंगकाम आहे सगळं.
हां हो यंदाच यंदाच असं
हम्म, मस्त राजेशाही मूर्ती आहे.
तरी अजून आम्हाला काय केलं ना आपण कौशल्य करायला केलं तर सगळ्यांचं करावं लागतं, नाही तर
हम्म. बरोबर. आता एक एक मूर्ती आपण ओपन केली.
पूर्वी पूर्वी आमचं काय होतं, अभ्रक असायचं, पण आता हे आवडत आमचं.
हम्म. हम्म. आता ही जी मूर्ती काय देता घेता मूर्ती ना, म्हणजे हा देणारा, हा आशीर्वाद देणारा आणि हा घेणारा.
हां, याला नाव देता घेता. हा आशीर्वाद आपल्याला आणि हा घेणारा आपल्याकडनं घेतो आहे काहीतरी, असं त्यातलं एक शास्त्र आहे.
हा बरोबर. हा शास्त्र पूर्वीची लोक सांगायची तुम.
पूर्वीची लोकं सांगायची आम्हाला आम्हाला गणपती देता घेता पाहिजे.
हा ओके.
आता ते लोक काय काय आत्ताचे लोक काय म्हणतात, ह्याच्यात लाडू ठेवला पाहिजे, म्हणजे ते वेगळं, लाडू ठेवणं वेगळं आणि देता घेता वेगळा, असं विषय आहे.
हां हां मोदक ठेवलं पाहिजे. हां हां बरोबर. एक हात आशीर्वाद असा आणि आणि हा घेता, हा घेता.
हां, देता आणि घेता, हां आपल्याकडून घेतो काहीतरी, जसं देतो असं नाही असायचं तसं ते देता घेता नाही.
बरोबर. हां आणि पूर्वीची लोक हे शास्त्र पाळायचे ना बऱ्यापैकी. हां आता मूर्त्या मग वेगवेगळ्या डिझाईन बनतात.
आणि नावच कुणाला माहिती नाही, देता घेता हे नावच माहिती नाही, मग हात मोकळा का असे काय लोक म्हणतात, मग त्याचं शास्त्र आम्हाला सांगावं लागतं, मला तर सांगावं लागतं
बरोबर बरोबर. हां बरोबर. हां बरोबर बरोबर. नाही शास्त्र बहुत म्हणजे मला पण एवढं माहिती नव्हतं नक्की, फर्स्ट टाइम मी ऐकलं.
असं. हा देता घेता, हां देता घेता.
बरोबर. देता घेता मस्त माहिती आहे.
आणि पिवळं धोतर पाहिजे, जास्त करून पिवळा पितांबर, पिवळा हे ह्याच्यात ज्या ह्याच्यात आहे ना ते त्यांच्या त्या ग्रंथातच आहे ना, वर्णामध्ये पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
हां त्याच्या मागचं कारण काय? पिवळा पितांबर. हां हां वर्ण वर्णामध्ये आहे. बरोबर बरोबर बरोबर. काय वारी आला.
म्हणजे आपल्याचा सगळ्या दुःखाचा निरसन करणारा जो आहे देवांचा देव तो श्री गजानन.
ओके. हां हां बरोबर. ही महत्व महत्त्वाची माहिती म्हणजे कोकणातला गणेशोत्सव का साजरा होतो हे तुम्ही सांगितलं थोडक्यात, आणि कशा प्रकारे साजरा होतो.
हां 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 सर हां आता माहिती काय माहिती काय आता एवढंच की फॅशन वाढली आहे, पण लहान मूर्ती जरी असली आणि श्रद्धेने भावना केली तर अतिशय चांगला.
अजून काय तुमच्याकडे माहिती आहे म्हणजे लोकांना? हां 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 बरोबर. हं.
मोठा नेला म्हणजे काय मोठं काय मिळालं असं काय नाही त्याच्या मार्गामध्ये.
बरोबर बरोबर.
पण आता काय फॅशन झाली आहे.
हां हां बरोबर बरोबर.
मुंबईत बावीस फुटाचा असतो ना, मग आमचा का असू नये असं. हे गणपती आमचे सगळे घरगुती आहे, पण मोठी आहे.
हं, पण मोठे आहेत. बरोबर. साडेपाच पाच फूट.
काय लोक म्हणतात की बाबा हे सार्वजनिक गणपती आहेत, तर नाही, घरगुती आहेत.
हां हां नाही, घरगुती वैयक्तिक आहेत.
आता प्रत्येकाची आवड आहे ना.
बरं. आणि काही लोकांना मोठे गणपतीची आवड आहे.
नाही, आणि आता पैसा आहे.
पैसा आला. बरोबर बरोबर.
पूर्वीचं गरिबी होती, सव्वा रुपयापासून गणपतीचं ग स सगळ्यात छोट्या म्हणजे अडीच फुटापर्यंत म्हणजे मोठी मोठी मातीची अडीच फुटापर्यंत म्हणजे मोठी.
पूर्वी पूर्वी केवढे मोठे असेल सगळ्या छोट्या ना? जास्तीत जास्त मोठी. बरोबर. हां खूप मोठी. बरोबर.
इथं आमची तिथं इथं हां.
हां
आणि काय तुमच्या देवगड पट्ट्याला बोलतो पालखीने नेणारे जे दांडका घालून नेणारे बघा, त्याची डोली म्हणायची त्याला, डोळी म्हणायची, ती डोलीने घेऊन जायचे.
हां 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 डोली डोली. बरोबर. हां बरोबर.
लक्षात आलं? हौशी होते म्हणजे तीन फुटापर्यंत चार फुटापर्यंत असायचे आणि अडीच तीन फुटापर्यंत असायचे, चार फूट काय पाच फूट नसायचे.
असायचे. बरोबर बरोबर. पाच फूट नाही, मातीमध्ये ती दडवणार.
नाही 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 आता ते केलं संशोधन, काय कात्या घालतात, काय करतात, काय मोठे स किंवा ह्याचं वेल्डिंग करतात की लो लोखंडाचे, आणि ते म्हणजे उभे उभे करतात असं आहे.
बरोबर. हां हां शीख घालून. बरोबर. हां उभा उभा करतो. बरोबर. अशा प्रकारे यांचा अनुभव पण त्यांनी शेअर केला आणि चांगली माहिती दिली तुम्ही देता घेता. मला पण पहिल्यांदाच कळलं.
<laughs> देता घेता या गणपतीचं नाही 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 कोणाला देता घेता याचं नाव काय, देता घेता देता घेता असायचे.
हां, किती लोकांना माहिती आहे मला पण माहिती नाही, आज कळलं. कमेंट करून सांगते मला. बरोबर. आणि पूर्वी सगळे देता घेता असायचे ना असं. हां बरोबर. आता ही लोक याच्यावर मोदक ठेवतात काही लोक.
हो हां, आज म्हणतात म्हणून आशीर्वाद देणारे आपल्याकडनं घेणार, देता घेता नावच त्याचं देता घेता.
हा मोदकाच आज म्हणतो, पण हा देत हा देता म्हणजे आशीर्वाद देणारा, आपल्याकडून घेणारा. देता घेता.
मी मी मदत करून ठेवली आहे मातीची, कुणाला पाहिजे पाहिजे तर बाबा हा घेऊन जा ठेव वरती असं, पण ते सेपरेट असतं असं.
परफेक्ट. हां हां ज्याला पाहिजे असेल त्याच्या. हां हां ठेव. बरोबर. पण ते सेपरेट आहे. बरोबर आहे. ओके, मस्त माहिती दिली, खरोखर चांगलं वाटलं.
चालेल चालेल ठीक.
मी फर्स्ट टाईम ऐकली माहिती. अशा प्रकारे शाळा यायची. यावर्षीसुद्धा जोरदार काम चालू आहे. या गणपती की वागा वागा. आणि स्वामींना त्यांनी बाळकृष्ण दिला इकडे त्यांच्या शाळेतलं. मस्त आहे मूर्ती, छान आहे बाळकृष्णाची. हो किती काय कसं आहे गणपती? मस्त आहे ना? ते बाप्पा पण आहे तिकडे मस्त. आणि हे मोठे बाप्पा. बऱ्यापैकी रंगकाम इकडे केलेल्या मूर्त्या आहेत. आणि तिकडे गावी त्यांनी कोकिसरात पण चालू केलं रंगकाम. गोकुळ अष्टमीचे हे बघा श्रीकृष्ण पण आहे तिकडे. मस्त मस्त श्रीकृष्ण. संपूर्ण शाळा बघायची. सव्वा दोनशेच्या आसपास गणपती आहेत आणि अजून यांची ऑर्डर चालू आहेत, पण त्या नंबर मी शेअर केला आहे त्याच्यावर तुम्हाला म्हणजे तुमच्या तुम्ही या परिसरातले असाल किंवा इकडून तुम्हाला न्यायचं असेल तर नंबर त्यांना कॉन्टॅक्ट करा करू शकता.
मी येणार आहे बघायला, ठेवला काय बघ,
यावर्षी बुकिंग अजून पण चालू आहे बोलले ते.
इथंच ठेवला.
छान वाटलं.
बघा, हे पण मोठी मूर्ती इकडची यांची, साडेचार फूट पेक्षा उंच आहे. मोठ्या मूर्ती असतात त्यांच्याकडे. वैभववाडीतील सुप्रसिद्ध शाळा टक्के यांची. चला
सॉरी.
हे आता ब्रिजचं काम झालेलं आहे बऱ्यापैकी, नवीन ब्रिज.